कुठे मडवी कुठे गेली? बोलव त्याला, बोर्ड काढतो. त्यांच्या गाडीचा बोर्ड काढतो. कुठे ठाकरे कुठे गेले? हा? आता स्वच्छ भारताचा काढतो मी, स्वच्छ भारत. थांब. कोणी नाही मला तू पाहिजे, ज्यांनी फोन केला तो पाहिजे मला इथं. माझा बोर्ड कोणी काढायला फोन केला मला? हा मग तू पाहिजे इथं मला. नाही नाही शिकणार, नाही शिकणार. आता तुम्हाला दाखवतो मी मनसे स्टाईल. इथं पाहिजे मला आता लगेच. तुमच्या कोणाच्या गांधी दम असेल ना, माझा बोर्ड काढून दाखवायचा फक्त. भेंचोद PrasadGhorpade दाखवतो तुम्हाला काय ते. हो तुम्हाला सांगतोय मी, तुम्हाला दाखवतो कोपरखैरण्यामध्ये काय काय तुम्हाला दाखवू का मी? हो हो ठाकरे ऐका, मी काय सांगतोय, तुमच्या अधिकाऱ्यांना मी आतापर्यंत काय बोललो नाही. मी सांगतोय तुम्हाला कोपरखैरण्यामध्ये काय काय चाललंय ना, मी तुम्हाला मला विचारा. आमच्या कुठल्या पत्रांवरती तुम्ही कारवाई केली? माझा एक बोर्ड काय तिथं दारू पितो का रस्त्यावरती, का हाकतो मुततो? मी तुम्हाला तेच बोलतोय. तो उपशहराध्यक्षाचा बोर्ड आहे तो मनसेचा, राजसाहेबांचा फोटो आहे त्याच्यावरती. तो बोर्ड तुम्हाला कोणी तक्रार केली, कुठल्या नगरसेवकाने तक्रार केली, त्याच्या गाडीत बांबू टाकतो मी. मी काय बोलतोय तुम्हाला, तुम्ही माझ्या बोर्डला तुम्ही फोनच कसा केला माझ्या बोर्डसाठी? नाही नाही, तुम्ही मग चढवा ना आवाज, चढवा आलो मग तुम्ही. बघा हो, मी काय बोलतोय तुम्हाला, तुम्ही इथे या, मला तुमच्याशी बोलायचं, तुमच्या ऑफिसपर्यंत पोहोचतो ना मी. मग कुठे आहे तुम्ही? या, मी सांगतो तिथे, मी येतो तिथे, चला. नाही मला तुमच्याशी बोलायचं. कुठे मडवी साहेब? मडवी साहेबांना मला फोन कर. तुम्ही माझा बोर्ड काढायला या, मी तिथे थांबतोय. मी काय बोलतोय तुम्हाला, तुम्हाला मी दाखवू का? मी जिथं जिथं बोलणार तिथं कारवाई करेल का? लास्टला मी माझा बोर्ड काढतो. मग या इथं, मी ऑफिसात थांबतोय. मडवी साहेबांना दाखवतो मी काय काय ते. कोपरखैरण्यामध्ये काय काय चालतं ना ते मी सांगितलेलं आधी. कुणी कारवाई केली कोणी नाही ते मला माहिती आहे. मला सांगायची गरज नाही पडत इथे. मी काय बोलतोय तुम्हाला, स्वच्छ भारतमध्ये पण काय काय घपला चालतो ते मला माहिती आहे. मी आता नाहीये इथे राजकारणात. मी तुम्हाला काय बोलतोय, तुम्ही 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 सगळे तुम्ही दुनियावरती कारवाई करायची, मग माझा बोर्ड काढायला यायचं. माझा बोर्डला तोपर्यंत हात नाही लावायचा. माझ्यावरती केस. हो मी काय बोलतोय तुम्हाला, कुठल्या अधिकाऱ्याचं मला घेणं देणं सांगू नका. माझ्यावरती केस लावायची लावून घ्या, त्याच्यानंतर मी बघतो कशा केस करायच्या कोणावरती ते. सूचित विचित नाही मला पाहिजे. तुम्ही कोण आहे इथे? अधिकारी कोण आहेत आता तुमचे? कुठे आहेत मडवी साहेब? नाहीत मडवी साहेब इथे.
मोठी साईड डीमार्ट जवळ आहे.
मी कशाला फोन करू? तुम्ही मडवी साहेबांना मला फोन करा सांगा. आणि जमेल तर बोर्ड काढून दाखवा फक्त.